नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक शहराच्या सातपूर परिसरामध्ये अशोकनगर भागात मध्यरात्रीच्या सुमारास वाहनांची जाळपोळ झाल्याचा प्रकार उघडकीस आला असून ह्या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. भर वस्तीमध्ये रहदारीच्या रस्त्यावर घडलेल्या ह्या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या संदर्भातील सविस्तर वृत्त असे. सातपूर भागातील अशोकनगरच्या जाधव संकुल कातकाडे नगर परिसरात बी एड कॉलेज महाविद्यालयाच्या इमारतीमध्ये असलेल्या मातोश्री गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी ठेवण्यात आलेल्या दुचाकी वाहनांची अज्ञात व्यक्तीकडून जाळपोळ करण्यात आली. ही घटना पहाटेच्या सुमारास घडल्याचा अंदाज आहे. या गॅरेजमध्ये दोन ॲक्टिवा आणि दोन टू व्हीलर अशी चार वाहने होती. नागरिकांच्या माहितीप्रमाणे ही घटना पहाटे घडली असल्याचा अंदाज आहे. गॅरेजमध्ये घुसून या वाहनांना आग लावल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आग लावल्यानंतर काही क्षणातच वाहनांनी पेट घेतला आणि गॅरेज परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर धुराचे लोट उठले. सुदैवाने ह्या घटनेमध्ये जीवितहानी झालेली नाही. घटनेची माहिती मिळताच या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते मनोज तांबे, रवींद्र देवरे आदींसह अन्य मान्यवरांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. त्यानंतर सातपूर पोलिसांचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलीस हवालदार दीपक घोरपडे, अंमलदार तुषार देसले यांच्या नंतर घटनास्थळाची तपासणी करून पंचनामा केला. घटनेचा तपास सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश आयरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून परिसरातील C C T V footage तपासण्याचे काम सुरू होते. मात्र भरवस्तीत घडलेल्या जाळपोळीच्या ह्या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. सातपूरच्या अशोकनगर, कातकाडे नगर हा मध्यवस्तीतील भाग आहे. मात्र या ठिकाणी घडलेल्या ह्या घटनेने परिसरातील नागरिकांनी संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशीही मागणी केली आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सुभाष काळे, अशोकनगर. धन्यवाद.